माझ्या आधी सगळ्यांनी बहुतेक उत्तर दिलेली आहेत, माहिती दिलेली आहे. मित्रांनो, आम्ही पण सगळेजण काम करत असताना गेले 10-15 वर्ष आपण निवडून देतोय. तो खासदार निवडून दिल्यानंतर खासदारांनी दिल्लीचा निधी म्हणजे केंद्राचा निधी हा आपल्या लोकसभा मतदारसंघाकरता आणायचा असतो. रेल्वेचे प्रश्न सोडवायचे असतात. त्याच्यामध्ये माझ्या भिगवणला काही थांबा हे रेल्वे गाड्या थांबायला पाहिजे होत्या, परंतु त्या थांबवता आल्या नाही. माझ्या दौंड शहरामध्ये जंक्शन आहे, तिथले रेल्वेचे प्रश्न मार्गी लागायला पाहिजे होते, ते मार्गी लागले नाही. माझी बारामतीवर शेवटचं स्टेशन असणारी रेल्वे ही त्या भिगवणपर्यंत, बारामतीपासून फलटणपर्यंत जायला पाहिजे होती, ते त्या ठिकाणी करता आलं नाही. आणि या वेगवेगळ्या निधी पण मगाशी अंकिताने बोलत असताना सांगितलं की त्यांनी पण एका मुलीने निधी मागितल्यानंतर महिलेने त्याच्यामध्ये निधी द्यायला पाहिजे होता, परंतु तो देखील दिला गेला नाही. अशा सगळ्या नकारात्मक गोष्टी आम्ही राजकारण करतो ते सकारात्मक दृष्टिकोनातून करत असतो. नकारात्मक दृष्टिकोनातून राजकारण करायचं नसतं, ते फार काळ टिकत नाही, ते औट घटनेचं ठरतं. आज 35-35 वर्ष आम्ही बहुतेक जण यश अपयश याला सामोरं जाऊन तुमच्यामध्ये काम करतो. आमच्यावर काही जणांनी टीका केली की हवेत चाललेले. मित्रांनो, ज्या दिवशी राजकारणात आलो त्यावेळेस आम्ही सगळेजण जमिनीवर पाय ठेवून चाललेलो आहे. कुठेही हवेत जायची आमची इच्छा नाही. मी तर बऱ्याच इंदापूरकरांना पण माहिती आहे, मी स्वतः माझे वडील लवकर गेल्यानंतर डेअरी मी सांभाळत होतो, गाईचं दूध मी काढलेलं आहे. कडबा घ्यायला मी कित्येकदा बोरी आणि निमगाव केतकीच्या बाजारात आलेलो. डबल आळ्याचा कडबा माझ्या सावरी कुर्टीला करमाळ्यात मिळायचा, मी तिथं जाऊन भरून आणायचो. हे जे काही वटवट करतायत त्यांना डबल आळा म्हणजे काय ते तरी कळेल का? त्याच्यामध्ये 100 झाल्यावर पाचूनदा एक देतात ते तरी माहिती का? काय माहित नाही. उगीच काहीतरी काहीतरी यांना आता आम्हीच संधी दिली, आम्हीच त्या ठिकाणी प्रचार केला. काही काहीतरी एवढा पहिल्या टर्मलाच वटवट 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 करायला लागले की काय त्याला अर्थच नाही. काहींनी माझ्यावर आज आरोप केला की म्हणे यांच्याकडे 70,000 कोटी रुपये. अरे हे दाखव तरी 35,000 कोटी तू घेऊन जा, 35,000.
बरं असं कर, 69,000 कोटी तू घेतला, 1000 कोटी मला लागू. मित्रांनो, उचलली जीभ लावली टाळ्याला. मागच्या काळामध्ये आरोप झाले, त्याची उत्तरं आम्ही दिली, आमच्या इन्क्वायऱ्या झाल्या, इन्क्वायऱ्या सीबीआयने केल्या, ईडीने केल्या, सीआयडीने केल्या, एसीबीने केल्या, सहकार विभागाने केल्या, पोलीस खात्याने केल्या, सगळ्यांनी केल्या. मला तर मागे उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असतानाच एसीबीची क्लीन चिट मिळाली नव्हती. त्याच्या आधी देखील माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्रजी असताना पण मला क्लीन चिट मिळाली. आता पण तुम्ही मध्ये वाचलं असेल, त्याच्यामध्ये पण मिळाली. उद्या आरोप केल्यानंतर जर एखाद्याने माझी बदनामी करून माझी जनमानसातली प्रतिभा मलिन करण्याचा प्रयत्न केला तर तो आरोप खराच आहे असं कसं समजता येईल? बँकेचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला, एमएससी बँकेचा 10,000 म्हणलं, कोणी 25,000 कोटी म्हणलं. आज जाऊन बघा, एमएससी बँक देशामध्ये नंबर 1 ची बँक चाललेली, तिथेही सगळ्या इन्क्वायरी झाल्या, काही निघालं नाही, परत परत झाल्या. त्याच्यात अनियमितता काही भागामध्ये त्या इरिगेशन मध्ये, जलसंपदामध्ये अनियमितता कशी? जर एखादा आम्ही काम करत असू आणि प्रोजेक्ट रिपोर्ट तयार झाल्यानंतर तिथल्या शेतकऱ्यांनी, जसं मला आज माझ्या गुंजवणीच्या धरणाच्या बद्दल मी वेल्हापूर्वीचा आताचा राजगड तालुका, तिथं त्यांनी सांगितलं की दादा हे वरच्याच काही लिफ्ट करा, आमच्या इथं पाणी दिसतंय खाली आणि आमचं शेत कोरडं राहिलंय, तिथं मी काम करणार ना. त्यांच्या उशाशी पाणी असताना त्यांना पाणी नाही दिलं तर काय आपली माणुसकी राहणार आहे? आणि मग ते केलं की ते प्रकल्प अहवालाच्या बाहेर जाऊन करावं लागतं. विशेष बाब आली की अनियमितता आली. आता पण आम्ही नागरी लिंबोडी उपसा सिंचन योजनेच्या मध्ये हर्षवर्धनजी तुम्हाला आठवत असेल, एक दोन गावं राहिली, ती गावं आपण ऍड केली, ते प्रकल्पाच्या नंतर झालं, त्याच्यामुळे तिथं जी अनियमितता दिसती, आधी ते राहून गेलं, आता ते घेतलं. पण आता जे मला एकेकाळी नेता मानत होते, मला तिकीट मागत होते, जिल्हा परिषदेची तिकीट मी त्यांना दिली, साहेबांचा विरोध होता, अशांनी माझ्या नादी लागावं. अरे बेटा, तू ज्या स्कूलमध्ये शिकतोय ना बेटा, त्याचा हेडमास्तर मी आहे. त्याच्यामुळं उगीच काहीतरी काहीतरी म्हणून तुझे उत्तर देऊन मला तुला फार मोठाही करायचा नाहीये. त्याच्यामध्ये डॉक्टर माझ्या तरंग यांनी त्याच्याबद्दलच सांगितलेलं आहे, पण मला आता थोडासा मी बोलणार नव्हतो या विषयावर, मी ठरवलेलं होतं, पण हर्षवर्धनजींनी मला सांगितलं की अशा अशा पद्धतीचे आरोप झाले. आणि काय होतं, दुसरी बाजू आम्ही काहीच बोललो नाही तर लोकांना वाटतंय ना ही गप बसतात म्हणजे कुठेतरी पाणी मुरतंय, झालं सत्यानाश झाला आमचा. त्याच्यामुळं मी या गोष्टीचा उल्लेख आपल्या सगळ्यांच्या समोर केला. माझी तुम्हाला एक विनंती आहे, आम्ही विरोधकांनी केलेल्या आरोपांना समर्पक उत्तर देण्याचा प्रयत्न केला, एवढ्यावर न थांबता इंदापूरच्या विकासाच्या करता आम्ही सगळेजण एकत्र आलोय. बारामती लोकसभा मतदारसंघ, राहुल कुल, रमेश थोरात, Ajit Pawar, हर्षवर्धन पाटील, दत्ताभाऊ भरणे, वैजय शिवतरे.